अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत, किसन जाधवांचं अजमेर शरीफ खाजा नवाज चरणी साकडं. सोलापूर. आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून यावेत आणि अजित पवार हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावेत, यासाठी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी आपल्या वाढदिनी राजस्थान राज्यातील अजमेर शरीफ दर्ग्यात बाबांच्या चरणी सहपरिवार साकडं घातलं. तसेच सोलापूर शहरातील तमाम नागरिकांना सुखी समाधानी ठेवो यासाठी देखील त्यांनी यावेळी खाजा गरीब नवाज दर्ग्यात नतमस्तक होऊन त्यांची प्रार्थना केली. नुकतेच 22 जुलै रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस संपन्न झाला. अजित पवारांना उत्तम आरोग्य लाभो, दीर्घायुष्य लाभो. अजितदादांचे जे महाराष्ट्रासाठीचे जे विजन आहे ते विजन पूर्ण व्हावे. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती होवो. दादा हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत ही इच्छा मनात बाळगून गुरुवारी किसन जाधव यांनी आपल्या परिवारासह राजस्थान येथील अजमेर शरीफ दर्गा येथे जाऊन बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या इच्छेच्या पूर्ततेसाठी बाबांच्या चरणी प्रार्थना करून चादर चढवून दर्शन घेतले. तसेच दर्गा परिसरातील गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी दर्गा कमिटीचे सदस्य जनाब सय्यद इब्राहिम चिस्ती, त्यांचे चिरंजीव कार्तिक किसन जाधव, पंढरपूरचे फारुख बागवान उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक आमदार घेऊन अजित पवार हे मुख्यमंत्री होतील. अजित पवार हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या इच्छापूर्तीसाठी इच्छा भगवंताची परिवार, सोलापूर शहरातील राष्ट्रवादी परिवार, जाधव परिवार आणि अजितदादा परिवारांसह पुनश्च एकदा अजमेर शरीफ बाबांच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊ, असेही यावेळी किसन जाधव यांनी बाबाचरणी प्रार्थना केली.
महाराष्ट्र राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचा 22 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार जनसंवाद यात्रा आयोजन राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने तमाम महाराष्ट्रभर नव्हे तमाम देशभर साजरा केला जात आहे. त्या अनुषंगानं 22 जुलैला आदरणीय दादाचा वाढदिवस होता आणि आज 25 जुलैला प्रत्यक्ष रूपामध्ये आज अजमेर शरीफ ख्वाजा गरीब नवाज यांच्या चरणामध्ये मी आणि माझ्या परिवारासहित या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक आमदार ते महाराष्ट्रामध्ये निवडून येऊन आदरणीय अजितदादा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावं ही प्रार्थना आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं आज अजमेर ख्वाजा शरीफ बाबांच्या चरणामध्ये मी केलेली आहे. आणि निश्चितपणानं मला स्व अनुभव आहे आणि तमाम देशभरातील जनतेला देखील अनुभव आहे की बाबा बाबाच्या चरणामध्ये जेही लोक प्रार्थना घेऊन येतात त्या प्रार्थनेला यश येत आहे. निश्चितपणानं दादा सीएम झाल्यानंतर या ठिकाणी दर्शनासाठी येतील आणि आम्ही सर्व राष्ट्रवादीचे परिवार या ठिकाणी बाबाच्या चरणामध्ये येऊन नतमस्तक होऊ, ही मनोकामना मी बाबाच्या चरणी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar Women's College of Engineering, Solapur. Shri Siddheshwar Women's Polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित Doctor Babasaheb Ambedkar Technological University, Lonere, Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.